आहे, परंतु यामध्ये अनेक ज्या आहेत त्या बाबी आहेत त्यावरून कुठेतरी विरोधकांनी आवाज उचललेला पाहायला मिळतो.
नेमकं सर काय आहे?
नाही, एक एक लक्षात घ्या की पहिल्यांदा ह्या कायद्यामध्ये अर्बन नक्सल या शब्दाचा वापर झाला आणि या शब्दालाच आमचा विरोध होता. अर्बन नक्सल नावाची संज्ञा ती एक्सप्लेन करा. मग बावनकुळेंच्या समितीमध्ये पहिल्या तीन मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं की आम्हाला मान्यच नाही हा कायदा. मग या कायद्याचं प्रिएम्बल बदलण्यात आलं. तुम्ही जर पहिल्याचा कायदा आणि आत्ताचा कायद्याचं पुस्तक बघितलं, बिल बघितलं, तर तुम्हाला दिसेल की प्रिएम्बल म्हणजे तो शीर्षक आहे तेच बदलण्यात आलं. आता ज्या संघटना बॅन केला आहेत त्या बॅन केलेल्या संघटनेपुरताच हा कायदा मर्यादित आहे. आता आपण एखाद्या इंडिव्हिज्युअलचं उदाहरण घेऊ. स्टँडअप कॉमेडियनच्या मागे लागणं, त्याला हा कायदा लागू होणार नाही. ते करताना हे राज्य सरकार पोलिसी राज्यासारखं वागतं. बी एन एस म्हणजे ज्याला आपण पूर्वी तीनशे सात तीनशे दोनचं बी एन एस झालं, काय ते भारतीय न्याय संहिता वगैरे जे काय केली त्यांनी, त्याच्या माध्यमातनं तोडून मोडून पोलिसांचा वापर करून ताब्यात घेतात. आता लोक म्हणतील की हा हा कायदा त्यांना कधीही लागू होणार नाही. हा कायदा is limited to extremist organisations, left extremist organisations. हा आपल्या देशातलं पहिलं राज्य एक आहे. तर आतापर्यंत चार राज्यांनी हा कायदा पारित केला आहे. आम्ही त्या समितीमध्ये होतो. नक्षलिझम संपला पाहिजे हा भारतातील तमाम संविधान प्रेमींचा विचार आहे. शस्त्रांचा वापर करून उठाव करणे आणि शस्त्रांचा वापर करून संविधान उडवून लावणे हे मला मान्य नाही. इथली प्रस्थापित लोकशाही आणि इथलं प्रस्थापित संसद ही प्रक्रियाच आम्हाला मान्य नाही असं जर कोणी म्हणणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही. त्यामुळे ह्या कायद्याचा पूर्ण अभ्यास करून याच्यात जे जे बदल आम्ही सुचवले ते सगळे बदल सरकारने मान्य केले.
आणि मला वाटतं की ह्या कायद्याचा वैयक्तिक स्वरूपास कोणाविरुद्धही गैरवापर होऊ शकणार नाही.
सर, हिंदी में सर, सर काफी शंका थी, भ्रम थे लोगों के दिमाग में इस तरीके से बिल।
देखो, हमारे भी मन में शंका थी और हम हमारी शंका सही थी. अब देखिए, पहला जो कानून आया उसका प्रियम्बल वेग था, ऑर्गेनाइजेशंस एंड इंडिविजुअल्स था, उसको कोई विचारधारा से जोड़ा नहीं गया था. पर अभी उन्होंने कहा है कि लेफ्ट एक्सट्रीमिस्ट ऑर्गेनाइजेशन, हमारे देश में वेस्ट बंगाल में भी लेफ्ट एक्सट्रीमिस्ट ऑर्गेनाइजेशंस के ऊपर बैन है, केरला में बैन है, झारखंड में बैन है, ओडिशा में बैन है. ऐसे बैन किए हुए संगठन से संपर्क रखना, उनका सदस्य होना, उनके लिए ये कानून लागू है और किसी को भी इस कानून के दायरे में नहीं लिया जा सकता है. कोई इंडिविजुअल अगर सरकार के खिलाफ बात करता है तो उसको इस कानून के दायरे में ये सरकार नहीं ले सकती है. ये सरकार भारतीय न्याय संहिता का उपयोग करके उसको तोड़ मरोड़ के लोगों को हरास कर रही है. वो पुलिस ही राज है. हम तो कहते ही है कि ये सरकार फैसिस्ट है, हम किधर रुकते हैं? अगर ये गुनाह है और इस कानून के दायरे में आता है तो मैं आज कहता हूं, आज अभी इस जगह पे, कि ये सरकार फैसिस्ट है, ये सरकार डकैती करती है, ये सरकार लुटारू की सरकार है, ये सरकार भ्रष्ट है. अगर ये सब इस कानून के दायरे में आने की शक्य संभावना है तो मैं आज आरोपी बन जाऊंगा.
सर, मंगळवारी रात्री कर्मचाऱ्याला, कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली. अद्याप गुन्हा दाखल.
त्याच्यावर गुन्हा नोंदवला जाणार नाही. सत्तेमध्ये असलेला एकही आमदारावरती कार्यकर अहो, मर्डरचा गुन्हा असलेल्या माणसाला लपवतात, तर कानफडात मारलेल्या माणसावर गुन्हा घेतील. तुम्ही सावध राहा. उद्या तुम्हाला जरी मारलं एखाद्या आमदाराने, सत्ताधारी, काही होणार नाही.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात आहेत की अ, तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही शोध करत आहोत, पोलीस योग्य ती कारवाई करतात.
हो हो तुमचं बरोबर.
सर, हिंदी में बताइए, चीफ मिनिस्टर ने कहा कि इस बारे में किसी को कंप्लेंट करना जरूरी नहीं है, पुलिस उसकी उनकी एक्शन ले सकती है, लेकिन अभी तक कोई एक्शन नहीं ली जा रही.
देखो, ऐसा है कि पुलिस एक्शन ले सकती है, ऐसा कह के पुलिस दल का अपमान हो रहा है. हमारी पुलिस नपुंसक नहीं है. हमारी पुलिस को जो हथकड़ियां लग गई है, पैरों में जो बेड़ियां डाली गई है, उसके लिए पुलिस जो कार्रवाई करनी चाहिए वो कार्रवाई नहीं कर पाती है। वो मुख्यमंत्री को
सर, इसके साथ
मुख्यमंत्री स्वयं ऐसे कहीं हम बताने वाले हाउस में कई जगहों पे मुख्यमंत्री पे ही दबाव लाया जाता है कि ये मत करो। जब कोएलिशन की सरकार होती है तब मुख्यमंत्री कभी कभी हट जाते हैं।
कैंटीन
जैसे थाना का एक मर्डर केस है, सबको मालूम है मर्डर किसने किया है, पुलिस को मालूम है मर्डर किसके ने किया है। स्वयं मुख्यमंत्री ने वो फैमिली को कहा था मैं तुम्हें न्याय दूंगा, लेकिन वक्त आने पे अब मुख्यमंत्री भी कुछ नहीं कर पा रहे क्योंकि दबाव है, कुछ करो मत। वैसे पुलिस को कहा जाता है करो मत, उसमें क्या है? अढ़ाई हजार करोड़ रुपए का जमीन घोटाला है, अढ़ाई हजार करोड़ रुपए का मुख्यमंत्री स्वयं कह चुके हैं कि ये घोटाला है, लेकिन इंक्वायरी आगे नहीं बढ़ रही है। हमको समझ में आता है कि मंत्रिमंडल के एक उनके सहकारी कह रहे हैं कि रुको इसमें करो मत, क्योंकि उस मंत्रिमंडल के मंत्रियों का भी इसमें हाथ है।
सर, कैंटीन वाले कैंटीन वाले को लेके संजय महाज संजय गायकवाड़ ने एक और सर उन्होंने
कुछ नहीं होगा। आपको अगर उम्मीद है होगा तो मैं दावे के साथ कहता हूं कि कुछ नहीं होगा।
सर उन्होंने कहा है कि साउथ इंडियन केटर था इसलिए ऐसा हुआ, मराठी लोग ऐसा नहीं करते. क्या ये जानबूझ के नॉन मराठी और मराठी का यहाँ भी बात
ये गलत है, ये गलत है, ये गलत है, ये गलत है, ये गलत है। परसों से हम साउथ इंडियन खाना खा रहे हैं, साउथ इंडियन कैटरर के हाथ का बना हुआ खाना खाते हैं। ये सब फालतू की गलत बातें हैं। खाना उन्हीं हाथों से बनता है जो इंसान है, कोई जानवर तो बनाता नहीं है।
नहीं सर, संजय गायकवाड़
खाना अच्छा नहीं होता है ये मानता हूं, लेकिन ये South Indian, North Indian, East Indian,
sir वो खुद कह रहे हैं सर, संजय गायकवाड़ खुद ये बयान देते हुए नजर आ रहे हैं कि जो केटरिंग सर्विस थी साउथ इंडियन के पास रखी गई थी, जिसकी वजह से।
देखो ऐसा है कि वो साउथ इंडियन है इसलिए उसका खाना गंदा था क्या? नहीं। महाराष्ट्र में जितने साउथ इंडियन होटल, मुंबई में खास करके जितने साउथ इंडियन होटल चलते हैं उतने कोई भी नहीं चलते हैं। अरे हाँ, ऐसे कई बम्बैया बम्बई के लोग हैं जो मुंबई में अपनी शुरुआत ही सुबह इडली डोसा से करते हैं। ये क्यों झूठ बोलूं, मेरे घर का दिन का नाश्ता ही शुरू होता है इडली सांबार से, उसमें क्या है?
सर प्रश्न ये है कि क्या एक नया विवाद खड़ा हो रहा है कि साउथ इंडियन वर्सेस
क्या ये किया जा रहा है?
ऐसा है, ऐसा ये किया जा रहा है, ये किया जा रहा है और इसका तो हम हम विरोध करते हैं। हिंदी विरुद्ध मराठी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मराठी विरुद्ध साउथ इंडियन, ये क्यों करना चाहिए? हम उसके आगे बढ़ चुके हैं. ये बंबई सबकी आई है. एक जाहिरात चालू है, आप सुनिए टीवी पे, इतनी प्यारी जाहिरात है, उसका आखिरी लफ्ज है, ये बंबई सबकी आई है. इतना अच्छा लगता है यार. और सब मैं सही मैं आप है, ये है, ये कहाँ आप सभी लोग बाहर के हैं, आपको कभी लगा ये तुम्हारी मां नहीं है? और इसलिए वो जाहिरात मुझे लगता है हर आदमी ने सुननी चाहिए, जब वो कहता है ये बंबई सबकी आई है.
सर, आखिरी सवाल, मुख्यमंत्री ने कहा.
मला नाही वाटत की हे म्हणजे जे संजय राऊतांना समजतं ते समजण्या इतका माझे सोर्सेस तगडे नाहीये.
सर सर अ, संभाजीनगरमध्ये माझाने एक इन्व्हेस्टिगेशन केले आणि धनगर योजनेचे पैसे मिळवण्यासाठी अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागत आहेत असा खुलासा समोर आलेला आहे.
हे सरकार भ्रष्टाचारच्या गाळात रुतलेलं आहे, रुतलेलं. त्यामुळे तुम्ही काय आदिवासी बोलताय? हे मागासवर्गीयांचे पैसे खातात, ते आदिवासींचे पैसे खातात, ते महिलांचे पैसे खातात. अहो एवढंच कशाला, महाराष्ट्रातल्या जेवढ्या अनाथ मुलांच्या शाळा आहेत, गेल्या चार वर्ष त्या अनाथ मुलांना अनुदानच मिळालेलं नाही. ज्यांना आईबाप नाहीत त्यांच्या शाळा यांच्याकडे आईबाप म्हणून बघतात, ते आईबाप पैसेच देत नाहीत, जेवायलाही देत नाहीत, प्यायलाही देत नाहीत, खायलाही देत नाहीत. मग काय करायचं?
मी इकडचीच आहे. मेरे को आउटसाइडर मुझे वही चाहिए था, साउथ इंडियन. मुझे पता है हमने अभी तक उस पे किसको लिया नहीं है ना. संजय गायकवाड़ दूसरा वो साउथ इंडिया धनगर.
चलो, सभागृहामध्ये दोनशे साठचा प्रस्ताव हा शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आलेला होता आणि यामध्ये राज्यातल्या शेतकऱ्याला सुखी आणि संपन्न ठेवायचं असेल, शेतीवरची सगळी कामं, मग नांगरट असेल, कोळपणी असेल, खुरपणी असेल, काढणी असेल, मळणी असेल, ही सगळी कामं रोजगार हमी योजनेमध्ये घेण्यात यावीत, जेणेकरून शेतीवरचा भार खर्चाचा कमी होईल. दुसरी मागणी या ठिकाणी सभागृहामध्ये करण्यात आली की शेतकऱ्यांची ज्यांचं पोट शेतीवरती अवलंबून आहे अशा शेतकऱ्यांची राज्यामध्ये एकदा जनगणना करा. किती कुटुंब शेतीवरती शंभर टक्के अवलंबून आहेत, त्यांच्या घरामध्ये दुय्यम धंदा कोणताही नाही, त्यांच्या घरामध्ये कोण नोकर नाही, बाहेरून पैसा येत नाही, अशा कुटुंबाचा एकदा सर्वे होणं अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना योग्य तो शेतीवर अवलंबून असणाऱ्या कुटुंबांना आपल्याला मोबदला देता येईल, शासनाच्या योजना देता येतील. तिसरी मागणी प्रामुख्यानं करण्यात आली की बळीराजाला, त्याच्या लेकरा बाळाला जर आपल्याला सुखी ठेवायचं असेल तर एक लाख रुपये पगार असणाऱ्या सगळ्या नोकरदारांनी, शासकीय निमशासकीय यांनी आपल्या पगारातलं दहा टक्के शेतकरी फंडाला सरकारकडे जमा केलं पाहिजे. ते राज्यातल्या जेवढे उद्योजक आहेत त्यांनी आपल्या नफ्यातला दहा टक्के रक्कम ही शेतकरी फंडाला जमा करावी. जे नामांकित कलाकार आहेत, खेळाडू आहेत, त्यांनी आपल्या वैभवातलं नफ्यातलं दहा टक्के शेतकरी फंडाला जमा करावेत आणि दर महिन्याला शेतकऱ्याला त्यातून पंचवीस हजार रुपये मानधन देण्यात यावं की जेणेकरून शेतीतून बाहेर पडणारी शेतकऱ्याची लेकरं बाळं उत्तम शेती करायला शेतीमध्ये थांबतील. जर आमच्या ताटामध्ये दोन वेळचं जेवण येत असेल, आमच्या तोंडामध्ये घास भरवला जात असेल आणि त्याच्या खाण्यामुळे जर आम्ही काम करत असू तर आम्ही शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागतोया, ही भावना आता सगळ्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सरकारनं असं एक धोरण तयार करावं की जेणेकरून बळीराजाला सुद्धा सगळ्यांना खाऊ पिऊ घालताना समाधान वाटेल, आनंद वाटेल.
सदाभाऊ, संभाजीनगरमध्ये एबीपी माझाने एक इन्व्हेस्टिगेशन केलंय, त्याच्यात धनगर योजने संभाजीनगरमध्ये एबीपी माझाने एक इन्व्हेस्टिगेशन केलंय, त्याच्यात धनगर योजनेचा पैसा मिळवण्यासाठी संस्थेला जे त्या अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागत आहे. पैसा धनगर योजनेचा पैसा मिळावा, हा योजनेचा पैसा मिळावा म्हणून अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागत आहे असं समोर आलेलं आहे.
कशाचा कुठं धनगर नाही, काय आहे की वेगवेगळ्या योजना सरकार चालू करतं आणि मग एजंटांचा सुळसुळाट सुटतो आणि मग ते एजंट अधिकाऱ्यांना हाताला धरून आम्ही योजना मिळवून देतो अशा पद्धतीचा दलाली उकळतात आणि त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा सुद्धा हात पांढरे होतात. अशावरती समाजानंही पुढे आलं पाहिजे आणि अशांना अँटी करप्शनकडे पकडून दिलं पाहिजे, तरच ह्याला आळा बसेल.